आजची झटपट होणारी पावट्याच्या डाळीची भाजी आपण बनवलेली आहे. खूप छान होते, अगदी अख्खी डाळ पण दिसते आणि बघूनच असं वाटतं की खायला बसायला हवं. अगदी चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता किंवा डाळ भात आणि ही भाजीसुद्धा तुम्ही सोबत खाऊ शकता, एवढी सुंदर लागते. आणि ही भाजी तुम्हाला जर बनवायची असेल तर अगदी पूर्वतयारी करायला लागते असं अजिबात नाही. कमी मसाल्यामध्ये ही भाजी तयार झालेली आहे, तर नक्की बनवा. कशी बनवली ही भाजी त्यासाठी व्हिडिओ मात्र लास्टपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पावट्याच्या डाळीची भाजी. अगदी पावट्याच्या डाळीपासून तुम्ही आमटी बनवू शकता किंवा रसावाली भाजी बनवू शकता किंवा सुकी भाजी बनवू शकता. आज आपण लपथपी भाजी कशी बनवायची ती पाहणार आहे. अगदी टिफिनला सुद्धा नेऊ शकाल किंवा तुम्ही घरी सुद्धा अशी ही भाजी खाऊ शकाल, एवढी छान आहे, तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण पावट्याच्या डाळीची भाजी कशी बनवायची ते बघूया. आज आपण बनवतोय सुकलेल्या पावट्याच्या डाळीची भाजी. तुम्हाला असं वाटेल की पावट्याची डाळ आता कुठून मिळणार, तर कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे मिळते. बघा, मी दुकानातूनच आणलेली आहे, अशी अख्खी डाळ मिळते. थोडीशी कडवट लागतात, ते कडवे वाल पण म्हणतात त्याला. तर याची आपण भाजी बनवणार आहे. तुम्हाला असं वाटेल की डाळ पटकन शिजत नाही, तर पटकन होते ही भाजी. मी ज्या पद्धतीने बनवलेली आहे तर तुम्ही गडबडीतसुद्धा ही भाजी बनवू शकता. आता पहिली काय करायची, ही डाळ एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. ओल्या पावट्यांच्या सुद्धा मी भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत किंवा मोड आलेल्या वालाची सुद्धा भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत. सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा पहा आणि झटपट अशा पद्धतीच्या भाज्या तुम्ही बनवून पहा. आता डाळ स्वच्छ छान अशी धुवून घेतलेली आहे, एक ते दोन वेळा मी धुवून घेतली. आता भाजी बनवून घ्यायची. कशी झटपट होते भाजी बघा, मी कुकरमध्ये बनवणार आहे. पहिला गॅस चालू करू आणि भाजी बनवून घेऊ. तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे, कडकडीत गरम करून घेऊया. तेलही आता गरम झालेलं आहे. पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहे. तेलामध्ये छान फुलू द्यायचे. जिरे आणि मोहरी मस्त तेलामध्ये फुललेले आहे. आता कढीपत्त्याची पानं पाच ते सहा घ्यायचे आहेत आणि आलं लसूणची पेस्ट एक चमचाभर घेतलेली आहे, ती पण आपण तेलामध्ये भाजून घेऊया अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आलं लसूणची पेस्टसुद्धा मस्त तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. आता चिमूटभर हिंग घ्यायचं आहे, तेलामध्येच भाजून घ्यायचं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक करून घ्यायचा आणि तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदाही आता व्यवस्थित भाजत आलेला आहे, तोपर्यंत आपण एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून, तोही आपण कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो भाजेपर्यंत कांदाही पुन्हा एकदा उरलेला छान असा भाजून होतो. आणि हा जो टोमॅटो आहे थोडा मॅश व्हावा पटकन, मग थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पटकन असा गळला जातो टोमॅटो किंवा असा मॅश होतो आणि भाजी पण आपली छान मिळून येते त्याच्यामुळं.
अगदी याची तुम्हाला एकदम सुकी भाजी बनवायची, सुकी भाजी बनवू शकता, एकदम लपथपी भाजी बनवू शकता किंवा रसावाली सुद्धा बनवू शकता. कंटिन्यू परतत राहायचं म्हणजे छान असं टोमॅटो मॅश पण होतो आणि चांगला भाजला जातो. कांदा आणि टोमॅटो दोन्ही छान मस्त भाजून झालेले आहेत. हे कांदा आणि टोमॅटो छान भाजून घेतला की भाज्या पण चवीला छान लागतात. आता आपण पावडर मसाले टाकून घेणार आहे, त्यामुळे गॅस स्लो करायचा. पाव चमचा हळद घेतली आणि तिखटसाठी कांदा लसूण मसाला एक चमचाभर घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करा. आणि मी ते कांदा लसूण मसाल्याचा वापर केला आहे, तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. तिखटवाले मसाले पण तेलामध्ये मस्त भाजून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये आपल्याला ह्या भाजीमध्ये थोडीशी आंबट पण चव हवी आणि तिखट पण हवी, मग कोकमचे दोन ते तीन तुकडे टाकलेले आहेत. कोकम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं चिंच पण टाकू शकता याच्यामध्ये. आता परतून घेऊ तेलामध्ये. त्यानंतर जी आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आता ह्या सगळ्या फोडणीमध्ये टाकायचं आणि परतून घ्यायचं. तुम्हाला ही भाजी कशी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. मी लपथपी भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी जेवढं पाणी घेते तेवढं तुम्ही पाणी घ्या. जर तुम्हाला सुकीवाली भाजी बनवायची आहे तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करा. रस्सावाली भाजी बनवायची आहे तर मी घेतलं त्याच्यापेक्षा पाण्याचं प्रमाण वाढवा, म्हणजे तशा पद्धतीने भाजी तयार होईल. परतून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. पुन्हा पण मी टाकणार आहे, पण थोडंसं फोडणीमध्ये टाकलं अजून भाजी छान लागते. आता पाणी टाकून घ्यायचं, पण गरम पाण्याचा वापर करायचा. मी दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी घेतलेलं आहे, तर मी ते एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. मला लपथपी भाजी हवी त्यामुळे एक ते दीड ग्लास मला पाणी हवं, तर मी एवढं घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. पण लक्षात घ्यायचं, मगाशी आपण टोमॅटो टाकला त्यावेळी पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं त्या त्या पद्धतीने तुम्ही मीठ टाका. आता गॅस फास्ट करायचा नाही, स्लो गॅस करायचा. स्लो गॅसवरती एकच शिट्टी करायची आहे. एका शिट्टीमध्ये आपल्याला ही भाजी शिजणार आहे. खूप शिट्ट्या करायच्या अजिबात गरज नाही. एक शिट्टी झाली की मी गॅस बंद केलेला आहे. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि मगच ओपन करायचा आहे, कारण त्या वाफेने भाजी आतमध्ये आणखी शिजते, त्यामुळे लगेच ओपन करायचं नाही. आता एकच मी शिट्टी केलेली होती तरी भाजी बघा कशी छान झालेली आहे. अख्खी डाळ पण आपल्याला विसायला हवी आणि भाजी पण शिजायला हवी. तर अशा पद्धतीने एका शिट्टीमध्ये भाजी शिजलेली आहे. याच्यापेक्षा जास्त तुम्ही शिट्ट्या करू नका, एकदम डाळ गीर होईल, मग त्याची आमटी तयार होईल. तर तयार झालेली भाजी एक आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी डाळ भात आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊन बघा, खूप छान लागते. आजची बनवलेली भाजी कशी वाटली ती पण मला कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप धन्यवाद. मग कशी वाटली तुम्हाला आजची पावट्याच्या डाळीची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.